हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? होप सो सगळेजण चांगलेच असाल. तर आजच्या आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर हा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे सिजर झाल्यानंतर पूर्ववत होण्यासाठी, म्हणजे आपल्याला लवकर recover होण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहेत किंवा सिजर झाल्यानंतर आपल्याला किती दिवस त्रास होतो, तर ते काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात. आपल्या मनामध्ये खूप शंका असतात की हा माझा आता सिजर झाले, मला स्टार्टिंगला तर खूप पेन होते, हे किती दिवस चालणार आहे. अगदी मलाही तसं झालं होतं. तर माझ्या ज्या अनुभवावरून मला असं वाटलं की हा व्हिडिओ नक्की व्हिडिओ काढावा आणि तुमच्यासोबत नक्की माझ्या छान छान मैत्रिणी आहेत ज्यांचं सिजर झाले, नॉर्मल डिलिव्हरी झाले, त्यांच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून त्यांना थोडीशी या व्हिडिओतून नक्कीच हेल्प भेटेल, मदत होईल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ काढते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात पहिलं ना फ्रेंड, सिजर झाल्यानंतर ना नॉर्मल डिलिव्हरी delivery असू द्या किंवा सिजर असू द्या, दोन्ही डिलिव्हरीमध्ये त्रास होतो. माझी पहिली डिलिव्हरी जरी नॉर्मल झाली असेल, आत्ता सिजर झालं, पण कंपॅरिझन करता मला नॉर्मलपेक्षा सिजर थोडीशी हार्ड वाटली आणि त्राससुद्धा खूप झाला. जे जे आपल्याला भुलीचं इंजेक्शन देतात आणि भूल उतरल्यानंतर टाक्यांना जे रसड लागते तो खूप बेकार असते आणि आपल्याला असं तेव्हाच वाटतं की नको, मला हा जीवनच नको. अक्षरशः मलाही तसंच झालं. मला वाटत होतं मला नको, मला असं वाटत होतं मी मेलेली बरी, मला इतका त्रास होत होता. आणि त्यामध्ये माझं एक सलाईन फेल गेलं, पूर्ण अंगामध्ये म्हणजे थरथर थरथर कापत होतं, खालचं बॉडी वर खाली करता येत नव्हती आणि ते माझं अंग पूर्ण थरथरत होतं. इतकी एवढी मला थंडी वाजत होती. अचानक सलाईन माझं फेल गेल्यामुळे खूप त्रास झाला मला खूप. नंतर ना दोन तीन दिवसानंतर तर खूपच. आणि घरी आल्यानंतर सुद्धा घरातलं काम वगैरे करावं लागलं, त्याच्यामुळे मला बॅक पेन खूप झालं. पण मैत्रिणींना मी खरं सांगतो, स्टार्टिंगला त्रास होतो. तुम्हाला आईकडे जाऊन तुम्हाला मदत भेटली असेल तर रिलॅक्स, पूर्णतः आराम घ्या. आराम म्हणजे असं नाही नुसतं खा प्या झोपा, थोडंफार हालचाल करायची, कारण की नंतर वजन वाढलं तर ते आटोक्यात करणंसुद्धा कंट्रोलच्या बाहेर असतं. त्याच्यामुळे थोडंसं सिजर झाल्यानंतर ज्या माहेरी जात असेल त्या खरंच खूप नशिबवान आहे, ज्यांना कोणाला जायला भेटत नाही. अगदी माझ्यासारखं मलाही कुठे जायला भेटत नाही, सगळं मलाच करावं लागलं. पण त्यांनाही लवकर recover होण्यासाठी काही गोष्टी मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी काय केलं आणि आता मी पूर्णतः ठणठणीत आहे. मला कंबर, बॅक पेन, डोकंदुखी काहीच त्रास होत नाही. मी खूप रिलॅक्स फील करते. मलाही स्टार्टिंगला खूप त्रास झाला, दोन अडीच महिन्यामध्ये तर मला खूप त्रास झाला स्टार्टिंगला, नंतर हळूहळू थोडा कमी झाला. पण सुरुवातीला ना फ्रेंड, जेव्हा आपण आराम करतो म्हणजे कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस दिवस तरी आपल्याला थोडी रेस्ट करायची असते. मी असं नाही म्हणते की बाबा पूर्णतः रेस्ट, थोडंफार हात म्हणजे आपण चालवू तर शकतो घरातल्या घरात, थोडंसं चालायचं, जेवण वगैरे झालं की थोडंसं आपण जे खाल्ले ते आपल्याला डायजेस्टसुद्धा झालं पाहिजे, नाहीतर मग नंतर ना आपल्याला गॅसेसचे वगैरे त्रास होतो, मग त्याने सुद्धा खूप इरिटेड होतं. त्याच्यापेक्षा सुरुवातीपासूनच थोडंसं आटोक्यातच खायचं. बाळ फिडिंग करत असतं पण तरी फक्त खायचं खायचं असं मुळीच नाही, कारण ते खाल्लेलं पचलंसुद्धा पाहिजे. त्यामुळे लिमिटमध्ये खायचं, कोणतीही गोष्ट असू दे. फक्त हा एक भाकरी खात असाल तर तुम्हाला दीड खायची आहे, कारण की बाळ फिडिंग करत असतं त्याच्यामुळे. मग हे झालं खाण्याच्या बाबतीत. खाण्यावर काही डिपेंड नाही, म्हणजे जो त्रास होतो तो आपल्या ज्या हालचाल मुवमेंट वगैरे करतो, जसं की आपण आणखी एक म्हणजे सॉरी खाण्यावर पण डिपेंड आहे. जसं की आपल्याला स्टार्टिंगला खूप हलका आहार घ्यायचा असतो, डाळीचं वगैरे आपल्याला डाळ म्हणजे मुगाची डाळ असू द्या, तुरीची डाळ असू द्या, ती खायला दिली जाते. तुपाचे पदार्थ दिले जातात, डिंकाचे लाडू, पालेभाज्या, मेथीची भाजी, खूप काही म्हणजे हलकं असतं पचायला त्याच गोष्टी दिल्या जातात. त्याच्यामुळे हलक्याच गोष्टी खा, कारण की आपल्याला परत पोटाचा त्रास झाला, सिजर झाल्यामुळे आपल्याला टॉयलेटला बसताना सुद्धा खूप त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे हलका आहार घेतानाच हलका आहार घ्या, जेणेकरून आपल्याला पोटाचा त्राससुद्धा होणार नाही. आणि दुसरा पर्याय दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याला जेव्हा बॅक पेन होतं, सुरुवातीला तर होतंच, काही काम करा अगर करू नका, पण नंतर नंतर जर तुम्ही सुरुवातीला खूप खाली वाकून असं डायरेक्ट पुश होऊन खाली वाकला तर एखादी वस्तू घेण्यासाठी वाकला तर ते खूप रॉंग आहे. असं मुळीच करायचं नाही. पायावर बसायचं, जसं आपण टॉयलेटला बसण्यासाठी बसतो अगदी तसं बसायचं आणि नंतर ती वस्तू आपल्याला वर घ्यायची आहे. डायरेक्ट खाली डाऊन असं पूर्ण शरीर करून आपल्याला कोणतीही गोष्ट उचलायची नाही. स्टार्टिंगला दीड ते दोन महिने तरी आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. मी केलं सगळं खाली वाकून घेतलं आणि त्यानंतर व्हिडिओ बघितले, मला भयंकर त्रास झाला. एक एक दिवस असा झाला आहे जरा हे मला बाळाला सुद्धा पाळण्याचा झोका असतो ना, तो झोका द्यायला येत नव्हता, इतकी माझी कंबर टाईट झाली होती. पण ह्या माझ्या छोट्या झोक्या झाल्या त्याच्यामुळे. म्हणून सांगते फ्रेंड्स, काही कोणी करायला असू द्या नसू द्या, आपलं आपल्यालाच करायचं, आपलं आपल्यालाच ठाम उभं राहायचं आणि बी पॉझिटिव्ह राहायचं, कायम बी पॉझिटिव्ह राहायचं की हां मला त्रास होणार आहे पण हा थोड्या कालावधीसाठी आहे, नंतर मी परत पूर्ववत होणार आहे, जशी मी पहिल्यासारखी होते तशी लवकरात लवकर होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला उठल्या उठल्या जेव्हा जेव्हा तुम्हाला असं थकल्यागत वाटतं, दुखत असेल, तेव्हा स्वतःला ते परत परत रिपीट करायचं आहे की बी पॉझिटिव्ह, तुला हा त्रास आहे तर थोड्या दिवसांचा आहे, परत थोड्या दिवसांनी सगळं काय व्यवस्थित होणार आहे, असं स्वतःला स्वतःला सारखं बोलत राहा. मोठ्या आवाजात बोला, आरशासमोर उभे राहा, स्वतःला बोला, लोकं असतील आजूबाजूला मनातल्या मनात बोला, पण आरशासमोर उभं राहून बोला. खूप पॉझिटिव्हनेस येतो, हे मी माझ्यावरून सांगते. मी सुद्धा स्टार्टिंगला खूप डगमगलेले. माझे तुम्ही दोन तीन महिन्यापूर्वीचे व्हिडिओ बघाल तर त्यामध्ये मी खूप निगेटिव्ह बोललेले आहे. म्हणजे निगेटिव्ह म्हणजे माझं हे दुखतंय ते दुखतंय असं, पण आता माझं काहीही दुखत नाही आहे. मी पूर्णतः आता पहिल्यासारखे आहे असं मला वाटतंय. कंबर वगैरे पूर्णतः स्टॉप झाले. आणि कंबर न दुखण्याचं कारण म्हणजे तो डाएट असतो आपला, तो आपण व्यवस्थित घ्यायचा आहे. आणि ज्या बाळाला जन्म झाल्यानंतर आईने कंपल्सरी हिमोग्लोबिन आणि कॅल्शियमच्या गोळ्या सहा महिन्यापर्यंत आपल्याला खायच्या आहेत. म्हणजे डॉक्टर कधी कधी सिव्हिलला आपल्या डिलिव्हरी झाली तर देत नाहीत, तरी पण आपण प्रायव्हेटला जायचं, त्यांच्याकडून आपल्याला गोळ्या घ्यायच्या आहेत. काही व्हिटॅमिन डी असतं, मला व्हिटॅमिन डीच्या चार बॉटल दिल्या होत्या, एक आठवड्यानंतर घ्यायच्या होत्या. अशा दोन महिन्यानंतर जेव्हा मला खूप त्रास झाला, दोन महिने मी गोळ्यासुद्धा घेतल्या नाहीत, मेडिसिनसुद्धा घेतले नाही, माझं सगळं झालं ते खूप लेट झालं. स्टार्टिंगला मला खूप त्रास झाला, सांगणारही कोणी नव्हतं आणि मला एकटीला सगळं करावं लागायचं, त्यामुळे स्वतःकडे लक्ष दिलं नाही. दोन महिने शरीराने साथ दिले, दोन महिन्यानंतर मला शरीर माझं स्टॉपच, काहीच मला करूनच देत नव्हतं. जसं की कंबर वगैरे खूप दुखायला लागली, झोप नाही, डोकंदुखी वगैरे खूप व्हायची. नंतर ना मग इथे जे गायनाकोलॉजिस्ट आहे त्यांच्याकडे गेले, त्यांना विचारलं असं असं खूप त्रास होतो, मला झोप लागत नाही आहे, पण झोप तर खूप येते, कंबर बॅक पेन खूप होतोय. तर त्यांनी मला एका महिन्याचा कोर्स दिला, त्यामध्ये कॅल्शियमच्या फॉलिक ॲसिडच्या गोळ्या दिल्या, व्हिटॅमिन डीचं कॅप्सूल दिल्या आणि एक दिलं होतं कोणतं तरी आपण व्हिटॅमिन ई, सॉरी व्हिटॅमिन ईचं सुद्धा कॅप्सूल एक दिलं होतं, तेही कंपल्सरी मी ते चार ज्या गोळ्या आहेत त्या मी कंपल्सरी खाल्ल्या सहा महिन्यापर्यंत. आता म्हणजे आता स्टॉप केला, आता खात नाही. पण तो एका महिन्याचा कोर्स झाल्यानंतर मी पूर्णतः मला खूप रिलॅक्स फील झाले. आणखी एक म्हणजे मी आता थोडंफार एक्सरसाइज वगैरे सुद्धा, व्यायाम असतात नॉर्मल, ते सुद्धा करते. तर मी कोणते एक्सरसाइज करते कंबरदुखीसाठी ते सुद्धा व्हिडिओ मी काढेन, काढलेला आहे, अपलोड करायचा आहे. हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा लगेच अपलोड करेन दुसऱ्या दिवशी.
तर सीझर झाल्यानंतर आपल्याला जे मेन तुम्हाला बोलले, खाली वाकून कोणत्या वस्तू उचलायच्या नाहीत, पायावर बसून आपल्याला तो वस्तू घ्यायच्या आहे, जड कोणतेही उचलायचं नाही. जिनासुद्धा उतरताना खूप रिलॅक्समध्ये जायचं, थोडा वेळ लागला तरी चालेल. माझ्या तर मुलाला स्कूलला सोडायला लागायचं, त्यामुळे मला लवकर जावं लागलं, त्यामुळे खूप त्रास झाला. पण तरीही त्रास झाला आपलं कोणी करणारं नसेल तरी डाएटवर पूर्णतः लक्ष द्या. शतावरी कल्प असतं ते आपल्याला कंपल्सरी प्यायचं आहे, ते सुद्धा शरीरासाठी हाडासाठी खूप स्ट्रॉंग आहे, मजबूत असतं, त्याने आपल्याला खूप मजबूत येते. त्याच्यामुळे आपल्याला शतावरी कंपल्सरी सहा ते सात महिने घ्यायचीच आहे. मी अजूनसुद्धा घेते, कधी कधी शतावरी संपली तर मी गुळाचा तुकडा किंवा हळद टाकून दुधामध्ये पितेच पिते. दररोज दूध प्यायचंच आहे आपल्याला काहीही करून. मग कोणी बोलून आमच्याकडे दूध नसतं, कोणाला आवडत नाही, आमच्या घरातल्यांना आवडत नाही, असं बिलकुल करू नका. काहीही बोला तुम्ही, थोडेसे पैसे इकडून तिकडून कोणाला तरी मागा, पण स्वतःची काळजी चार ते पाच महिने तरी नक्कीच घ्या. आणि त्यानंतर ना जेव्हा तुम्ही पूर्ववत होणार आहात तेव्हा तुम्ही सगळं एकदम पहिल्यासारखं. हां, बाळाचा थोडासा त्रास असतो, जसं की आता त्याला वरचं अन्न चालू केलेलं असतं, त्याला फिडिंग त्याला चारावं लागतं, बनवावं लागतं, चारायला खूप वेळ जातो. पण ते आपल्या एक शरीराला एक रुटीन बनवून जातं, जे की दुखणं मागं असतं ते जर संपलं तर बाळाच्या काही ज्या त्रास त्रासदायक गोष्टी असतात त्या काय आपल्याला जास्त त्रास देत नाहीत. त्यामुळे आपलं शरीर फिट असणं, आपलं शरीर तंदुरुस्त असणं खूप गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जे एक्सरसाइजेस आहेत ते मी तुम्हाला नक्की सांगेन, त्याने सुद्धा खूप खूप फरक पडतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे सिझर झाल्यानंतर हा त्रास ना दोन महिने तुम्हाला कंपल्सरी त्रास होणार आहे. तुम्ही काही खा प्या, काही करा, मेडिसिन खा, गोळ्या खा, दोन महिने तुम्हाला त्रास हा होणारच आहे. थोड्या नंतर दिवसानंतर हळूहळू जेव्हा बॉडी रिकवर व्हायला सुरुवात करते तेव्हा हळूहळू हळूहळू ते ना कमीत कमी सिझर झाल्यानंतर सहा महिने तरी हा नॉर्मल त्रास होतोच. सहा महिन्यानंतर मी जे काही छोट्या गोष्टी सांगितल्या, जे की तुम्ही मेडिसिन कंपल्सरी खा, कॅल्शियमच्या फॉलिक ॲसिडच्या सहा महिने खा, शतावरी कल्प प्या, दूध प्या, अंड खात असाल तर अंडा वगैरे सुद्धा खाऊ शकता, पालेभाज्या खाऊ शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरेशी झोपसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. सहा महिने थोडीशी दगदग होते, सहा महिन्यानंतर सर्व काही पूर्ववत होणार आहे. त्यामुळे स्वतःच्या मनाला सारखं सारखं सांगत राहा, be positive, be positive, be positive. मला हे थोड्या दिवसासाठीचा त्रास आहे, नंतर मी परत पहिल्यासारखे होणार आहे, असं स्वतःला सारखं सारखं आठवण करून द्या. एक अलार्म फिट करा आपल्या माइंडमध्ये की हां हा त्रास आहे तो थोड्या दिवसात आहे, नंतर मी पूर्णतः ठणठणीत होणार आहे, असं बोलत चला, तुम्ही लवकरात लवकर कवर व्हाल. माझी तब्येत वगैरे पण बघू शकता, काही जास्त झालेली नाही आहे. माझं फिफ्टी एट वजन झालं होतं डिलिव्हरीच्या वेळेस, आता माझं फिफ्टी झाले. माझ्या हाईटला फिफ्टी फायची गरज आहे, पण आता मला खूप दगदग होते, मोठं बाळ छोटं बाळ, खूप पळापळ होते घरामध्ये, आता त्याला वरचं द्यावं लागतं वगैरे. पण हाही त्रास मला माहिती आहे थोड्या दिवसाचा आहे, पण माझं मला शरीर साथ देते, माझं काही दुखत नाही, त्याच्यामुळे मी हे सगळं एकदम हसत हसत करते. इन्स्टावर व्हिडिओ काढते, यूट्यूबवर व्हिडिओ काढते, घर सांभाळते, मुलं सांभाळते, त्यामध्ये मी खुश आहे. स्टार्टिंगला खूप त्रास झाला, पण आता I am happy, खूप हॅप्पी आहे की आता मला काहीही त्रास होत नाही, मी खूप आता मजबूत झाले. सकाळी लवकर उठते, रात्रीची लवकर झोपण्याचा ट्राय करते, थोडासा होतो लेट, बाराला झोपायचं, आता अकराला तर झोपते झोपते. अकराला झोपून सकाळी परत साडेपाच पावणे सहाला, कधी कधी सहाला उठते. उठले की थोडंसं एक्सरसाइजेस वगैरे असतात, मग घरातला नाश्ता वगैरे करायचा. आणि त्यामध्ये तुम्हाला बदाम जे असतात बदामामध्ये सुद्धा प्रोटीन रिच पदार्थ आहे बदाम, त्यामुळे तुम्हाला बदामसुद्धा दोन ते तीन डेली दररोज खायचे आहे. त्याने सुद्धा एक सकाळ सकाळी एनर्जी येते आणि तुम्ही एक ते दोन तास त्या फक्त बदामावर सुद्धा राहू शकता. चहाचं प्रमाण कमीच करा, शक्यतो चहा नाही पिला तरी चालेल. मी चहा वगैरे पित नाही, मला खूप फ्रेश वाटतं आणि आता माझे दिवससुद्धा खूप छान चाललेत. तर सिझर झाल्यानंतर हा त्रास होतो फक्त सहा महिन्यापर्यंत. सहा महिन्यानंतर थोडंसं स्वतःच्या मनाला मनाला सांगत न्यायचं की हा त्रास थोड्या दिवसाचा आहे, नंतर सगळं व्यवस्थित होणार आहे. सहा महिन्यानंतर तुम्ही स्वतःच्यामध्येच खूप चेंजेस जाणवाल की हां, मी एक आई झाली, मी एका बाळाला सांभाळते, लहानाचं मोठे करते. तुम्हाला स्वतःचा प्राऊड फील वाटेल की हां, खरंच एक आई होणं सोपं नाही, पण आपण आईची कामगिरी एकदम उत्तमरित्या निभावतोय असं स्वतःच्या पाठीवर कधीतरी थाप मारा. त्यातूनही तुम्हाला एक एनर्जेटिक एनर्जी भेटेल किंवा एक पॉझिटिव्हनेस येईल. सो असं फ्रेंड, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असे छान छान व्हिडिओ नक्की तुम्हाला आणखी माझ्याकडून कोणते बघायला आवडतील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी असे व्हिडिओ बनवणार आहेच. आता सिझर झाल्यानंतर काय गोष्टी मी केल्या, मला म्हणजे कशाचा त्रास वगैरे झाला ते या व्हिडिओमध्ये सांगितलंच, पण तरीही सिझर झाल्यानंतर जे दवाखान्याचे चार पाच दिवस असतात ते मला तुमच्यासोबत शेअर करायचे, तेही मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये काढेन. आता व्हिडिओ खूपच मोठा होतो त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड करते. केस गळतीचा उपाय आहे तो सांगणार आहे, बाळाच्या बाबतीतल्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा मला सांगायच्या आहेत, पण आतासाठी इतकासाच व्हिडिओ. चला फ्रेंड्स, स्वस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. Take care.